काय म्हणता बे पोट्टे हो? मी तर चाललो चांदूर रेल्वेले. तुम्ही म्हणसान कायले? सांगतो, दम घ्या. कारण आता येतात समोर नवरात्र, म्हणजे घटस्थापना आणि दुर्गादेवी स्थापना. तर चला म्हटलं आता दुर्गादेवी पाहासाठी आणि बुकिंग करासाठी मग आम्ही निघालो चांदूर रेल्वेले. मग रस्त्यानं जाता जाता मग दिसलं वाघामायचं सावंगीच्या पुढं मंदिर. मंदिर दिसल्यानंतर मग म्हटलं चला दर्शन घेऊन घ्या. दुरूनच गाडीवरूनच दर्शन घेऊन आलो आणि निघालो मग चांदूरले. मग चांदूर आलंच, गड्याला म्हटलं पलटव हँडल, टाक चांदूरात. गड्यानं टाकलं चांदूरात. गड्याच्या गाडीची स्पीड म्हणसान तर काय, डुगू डुगू कासवावनी आलं ब्रेकर. बरं झालं पडलो नाही. मग दिसली मशान घुटी, हात जोडले, म्हटलं सुखाचं ठेव बाबा, निघालो करो करो. तर मग काय, मशानभूमीपासूनच 100 ते 150 मीटरवर त्या कलाकाराचं घर, म्हणजे मूर्ती बनवणाऱ्या भाऊचं घर. मग तिथंच गेलो आम्ही डायरेक्ट. चला मग दाखवूनच देतो ना तुम्हाला आता भडकन. मग हे ते भाऊचं घर. इथं आलो, दुर्गादेवा पाहिल्या, कलरिंग व्हायची होती, त्याचं काम चालू होतं, काही दिवस थोडे, 8 एक दिवस वेळ आहे. तर आम्हाला आली ही दुर्गादेवी पसंत भाऊ, एका क्षणात पहिल्याच नजरेत दुर्गादेवी पसंत आली ही. तर मग म्हटलं पोट्टेले, का रे बाबा, कोणती दुर्गादेवी पाहता? तर पोट्टे म्हणे आपल्याला दुर्गादेवी घ्यायची आहे तर हीच. मी म्हटलं ठीक आहे, काही टेन्शन नाही, पैसे आहे ना खिशात? तर हो म्हणे राजू, राजेश भाऊ म्हणे पैसे आहे म्हणे आपल्यापाशी भरमसाठ, टेन्शन नका घेऊ म्हणे, पैसे आणले म्हणे आपण घरून. चला तर मग दुर्गादेव्या सुद्धा पाहिल्या आणि बुकिंग सुद्धा झाल्या. आता निघतो आम्ही आमच्या गावाकडे, म्हणजे कारल्याले, आपल्या कारल्याले. चला मग ठीक आहे, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राम राम.